हां, ॲक्च्युली मला ना रोज आळंदी ते माझे ऑफिस डेक्कनला आहे, तर अ, रोज पन्नासची पास काढावी लागत होती, तर अ, ते माझ्याकडे कॅश रोज अवेलेबल नाही राहायची, तर त्यामुळे थोडं इझी झालं आहे मला ते. हा एक चांगला म्हणजे फायदा झाला आहे मला P M P M P M P एलच्या ॲपचा. तिकीट काढणं इझी झालं आहे, म्हणजे अ, जर तुम्ही बस आहे, तुम्हाला लेट जरी झालेलं असलं ना, तरी बसमध्ये गेल्यावर सुद्धा तुम्ही का काढू शकता किंवा अगोदर सकाळी जेव्हा टाईम असेल तेव्हाही काढू शकता. बस हे तुम्ही म्हणजे लोकेशन काय आहे ते तुम्ही ट्रॅक करू शकता. ते एक इझी झालं आहे. म्हणजे तुमचा अ, तुम्हाला जर अगोदर उत अ, अगोदरच्या स्टॉपला उतरायचं असेल किंवा नेक्स्ट स्टॉपला उतरायचं असेल किंवा जो काही स्टॉप असेल ते बघणं एक इझी झालं आहे त्याच्यामुळे. अपडेट तर अ, नाही तसं काही आणखी मला म्हणजे चेंजेस तर नाही, जे आहे ते ठीक आहे. आपल्याला जर काही न करायचे असतील तर करू शकाल. जर आणखी छान होत असेल तर अ, आता आहे ते योग्यच आहे.